पंप भरून दिला आताच मस्तपैकी. कुठे औषधी? हां, हे औषध मारलेले लिंबूसाठी. हे टाटा प्रोडक्ट रोगेले 250 मिली. हे मारलेले लिंबूला. किती? एका पंपाला 40 मिली, एका पंपाला 40 मिली टाकलेलं टोपण. असू द्या. इकडं बोर आहे आपला, असू द्या. मस्तपैकी हा लिंबोणीचा बाग आहे. आम्ही ह्याचं फवारायचं काम करतो. तणनाशक आणि वर किडे बिडे लिंबोणीवर असतील तर ते मरून जातात. तर हे असं झाडं आलेले आहेत बघा. इकडे फवारायचं काम चाललंय, तुम्हाला दाखवतो इकडे गडी. आणि पुन्हा खाली तणनाशक बी फवारायची, काय विषय नाही, बघू शकता. आणि दोघं जण आहेत. ह्यो आपला स्वतः वैयक्तिक बाग आहे, त्या बागाचा मालक मी आहे आणि तो कामगार आहे. म्हणलं आपला बाग फवारायचा आहे, तेवढा फवारून दी गाड्या. एक दिवस काय आलाय बागात, बघा कसलं तण झालं. लिंबोणीचा बाग, लिंबू 12 महिन्याची झाडात खाली केवढ्याला आलीत बघा मस्तपैकी. पावसाळ्यात याला लिंबू येऊ शकतात, काय विषय नाही. तर चालतंय, असू दे. हिडिओ लय लांबच चाललाय, तू म्हणताना लय फेकायला लागला, फेकायचा विषय काय नाही.
हायच्या आहे ते आपलं रिअल असतं, क्लिअर. फेकाफेकीचं काय, काय लोकांचं असतं फेकाफेकीचं, माझं एवढं माझं तेवढं, तसं आपलं नाही. फेकाफेकीचा विषय नसतोय, जे असेल ती रिअल सत्य. काय होतंय फेकून? चालतं, असू द्या. बाय सर्वांना.